नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेशन कार्डविषयी सरकारकडून आलेल्या अतिशय महत्त्वाच्या अशा GR विषयी चर्चा करणार आहोत की रेशनकार्ड ज्यांच्या जवळ आहेत, जे रेशनकार्ड धारक आहेत त्यांच्यासाठी हा अपडेट फार महत्त्वाचा आहे आणि सगळ्याच रेशनकार्ड धारकांनी या माहितीकडे लक्ष दिलं पाहिजे. आता सरकारकडनं रेशनकार्ड धारकांसाठी कोणती महत्त्वाची बातमी आलेली आहे, त्यांनी त्यांच्या रेशन कार्डमध्ये काय बदल केला पाहिजे याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, रेशन कार्ड KYC याच्याबद्दल तुमच्यापैकी बहुतेकांनी नक्कीच ऐकलेलं असेल. या ठिकाणी सरकारकडनं अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे, अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे की रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी, KYC न केल्यास बंद होणार धान्य. म्हणजे ज्यांनी eKYC केलेली नाही आहे त्यांच्या रेशन कार्डची, त्या सगळ्यांचं धान्य सरकारकडनं बंद होणार आहे. रेशन कार्ड दुकानात त्यांना धान्य मिळणार नाही. ज्यांच्याजवळही रेशन कार्ड आहे त्यांनी तात्काळ eKYC करणं खूप महत्त्वाचं झालेलं आहे. आता रेशन कार्ड eKYC, आता ही eKYC का करायची आहे याच्या आधी आपण पाहू की eKYC म्हणजे काय. आता आपल्या सगळ्यांना KYC म्हणजे माहीत आहे. KYC म्हणजे नो your customer. आता आपण वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांसाठी KYC करतो किंवा कुठे अकाउंट ओपन करायचं असेल तर आपल्याला KYC करावी लागते. तर आपल्या सगळ्यांना KYCबद्दल तर माहीत आहे, पण eKYC म्हणजे इलेक्ट्रॉनिक नो your customer, म्हणजे जी आपण ऑनलाईन KYC करतो त्या ऑनलाईन KYCला आपण eKYC असं म्हणतो. तर सरकारने eKYC करायचा निर्णय का घेतलेला आहे त्याच्याबद्दल जर आपल्याला थोडक्यात सांगायचं असेल तर ते म्हणजे धान्य घोटाळ्यांवर नियंत्रण आणण्यासाठी आणि गरजू लोकांना रेशन मिळण्यासाठी. म्हणजे याचा अर्थ असा आहे की रेशन कार्डच्या माध्यमातून गरज नसतानाही बऱ्याच लोकांना धान्याचं वितरण होत होतं. बरेच लोक या रेशन कार्डचा गैरफायदा घेत होते. त्याच्यामुळे सरकारने आता eKYC करणं बंधनकारक केलेलं आहे. रेशन कार्ड eKYC सर्वोच्च न्यायालय व भारत सरकारने दिलेल्या सूचनेनुसार प्रत्येक रेशन कार्ड धारकासाठी eKYC बंधनकारक करण्यात आली आहे. कंपल्सरी सगळ्यांनाच आता eKYC करावी लागणार आहे. त्याच्याशिवाय रेशन कार्डचा कोणताही लाभ त्यांना मिळणार नाही. म्हणजे रेशन कार्डवर धान्य मिळत असेल तर धान्य मिळणार नाही. Ration card eKYC process, शिधापत्रिका धारकांसाठी एक महत्त्वाचा अपडेट. आता मी तुम्हाला तो अपडेटच सांगितलेला आहे. शिधापत्रिकेच्या माध्यमातून सरकार गरीब आणि गरजू लोकांना परवडणाऱ्या दरात जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून देते. मात्र या लाभाचा योग्य व्यक्तींनाच फायदा व्हावा यासाठी eKYC करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तुमचं eKYC जर झालं नसेल तर तुम्ही ते लगेच पूर्ण करा, अन्यथा तुमच्या शिधापत्रिकेवरील लाभ बंद होण्याचा धोका आहे. आता eKYC आपल्याला केव्हा करायची आहे, म्हणजे कोणत्या तारखेपर्यंत करायची आहे याची माहितीसुद्धा आपल्याला देण्यात आलेली आहे.
ती तारीख आहे 31 मार्च. आपल्याला 31 मार्च 2025च्या आधी eKYC करणं गरजेचं आहे. eKYC का आवश्यक आहे? तर जेही अपात्र लाभार्थी आहेत त्यांना हटवून पारदर्शकता आणण्यासाठी eKYC करणं गरजेचं आहे. आता eKYC करताना आपल्याला कोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स लागणार आहेत? तर पहिला महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे शिधापत्रिका, म्हणजे आपलं ration card, आणि त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा डॉक्युमेंट तो म्हणजे आधार कार्ड. पण नुसता आधार कार्ड नाही, त्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबर जोडलेला असणं खूप गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपली eKYC पूर्ण होणार नाही. तर मित्रांनो, हे फक्त दोन डॉक्युमेंट जर आपल्याजवळ असतील तर आपल्याला eKYC करता येईल. त्याच्यामुळे eKYC करायच्या आधी हे दोन डॉक्युमेंट्स आपण तयार ठेवायचे. आता जर आपल्याला eKYC करायचे असेल तर आपल्याला सरकारी शिधा वाटप दुकानात किंवा वितरकाकडे जाऊनही ही प्रक्रिया पूर्ण करता येऊ शकते. म्हणजे eKYC जर करायची असेल तर आपलं जे रेशन कार्डचं दुकान आहे त्या दुकानात जाऊन आपण eKYC करू शकतो. आणि आता ही eKYC झालेली आहे हे कसं तपासाल? तर त्याच्यासाठी काही महत्त्वाच्या स्टेप्स दिलेल्या आहेत. पहिली स्टेप आहे की तुमच्या राज्याच्या म्हणजे महाराष्ट्राच्या अन्न सुरक्षा पोर्टलला आपण भेट द्यायची. त्याच्यानंतर आपला जो रेशन कार्डचा नंबर आहे तो रेशन कार्डचा नंबर आपल्याला त्या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि टाईप केल्यानंतर आपल्यासमोर जो इंटरफेस ओपन होईल त्याच्यामध्ये शिधापत्रिका KYC स्थिती याच्यावर आपण क्लिक करायचं आणि त्या ठिकाणी आपल्याला दिसेल की आपली eKYC पूर्ण झालेली आहे का. अशा पद्धतीने eKYCची स्थिती म्हणजे eKYC झालेली आहे का, eKYC बद्दलची बरीचशी महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच मिळाली असेल. जर तुम्ही eKYC केली नसेल तर ती eKYC कुठे करायची याच्याबद्दल माहितीसुद्धा या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने eKYCसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात याच्याबद्दल सुद्धा माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळेल. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि KYCबद्दल तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करून विचारायला विसरू नका.